आणि एक सविस्तर बातमी पाहणार आहोत चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या पाचव्या सामन्यात बी ग्रुप मधील दोन कट्टर आणि शेजारचे देश भिडणार आहेत पाकिस्तान विरुद्ध टीम इंडिया यांच्यात आज दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियम मध्ये हाय व्होल्टेज सामना होणार आहे या सामन्याकडे साऱ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष लागून राहिलंय पाकिस्तान संघावर या सामन्यात अधिक दबाव असणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात एकोणीस फेब्रुवारीला न्यूझीलंड विरुद्ध झालेला पराभव पाकिस्तानचा आता एक पराभव नंतरही या स्पर्धेतून पत्ता कट होऊ शकतो तर भारतीय संघ या विजयासह उपांत्य फेरीत सहज प्रवेश करण्याची शक्यता आहे तर आज भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगणार आहे या सामन्याची उत्सुकता लागून राहिली आहे त्याचं कारण म्हणजे स्पर्धेतील सलामीच्या सामन्यात एकोणीस फेब्रुवारीला न्यूझीलंड विरुद्ध झालेला पराभव आता पाकिस्तानचा एका पराभवानंतर सुद्धा पत्ता कट होऊ शकतो त्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत थेट दुबईतून एक क्रिकेट प्रेमी आपल्यासोबत आहेत अमित गोफे त्यांचं नाव आहे अमितजी आपलं स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीवर अमितजी आज भारत पाकिस्तान सामना आहे भारत पाकिस्तान म्हटलं की अगदी उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेले दिसते आज भारत पाकिस्तान म्हटलं की हा एक ऐतिहासिक असा सामना असतो जीतेगा। इंडिया जीतेगा। अमितजी आज भारत पाकिस्तान अशी एक मॅच होते रोमांचकारी अशी मॅच आणि ऐतिहासिक असा हा सामना असतो नेहमीच भारतात हा उत्साह शिगेला पोहोचलाय दुबई तुमचा कसा उत्साह मॅडम उत्साह एकदम शिगेला पोहोचलेला आहे हम्म हम्म कसं वातावरण सध्या तिथे पाहायला मिळत आहे आणि काल रात्री पासूनच मॅच ची हाईप इतकी मोठी आपल्यापर्यंत आवाज पोहचतोय त्यातल्या त्यात आपल्या भारतीय लोकांचा उत्साह एकदम वर गेलेला आहे कारण आपली टीम जी ज्या पद्धतीने खेळते आहे आम्हाला कदाचित काही शंका नाही की आपण विन होणार म्हणजे होणारच इंडिया! इंडिया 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 इंडिया, इंडिया! नक्कीच नक्कीच अमित जी आजच्या मॅचसाठी तर भारतीय तर तिथे दाखल झाले असतीलच दुबईकरांनी कशा प्रकारे गर्दी केली आहे तर आज दुबईत हा सामना रंगणार आहे भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे दोन हजार चारमध्ये भारत पाकिस्तान हे संघ पहिल्यांदा चॅम्पियन्स ट्रॉफीत खेळले आणि त्यात पाकिस्तानचा विषय